सावली येथील क्रीडांगणासाठी तहसीलदार सावली यांच्या मार्फत माननीय जिल्हाधिकारी जिल्हा चंद्रपूर यांना सावलीकरांचे निवेदन. सावलीकरांचा उग्र आंदोलनाचा इशारा. सावली नगरपंचायत हद्दीतील योगी नारायण बाबा मठ परिसरातील खुली जागा सावली तालुका क्रीडांगणाकरिता कायमस्वरूपी ठेवण्यात यावी व लगतची जागासुद्धा क्रीडांगणाकरिता देण्यात यावी, यासाठी समस्त सावली शहरातील क्रीडाप्रेमी आणि सावलीकरांनी तहसीलदार सावली, मुख्याधिकारी नगरपंचायत सावली, ठाणेदार पोलीस स्टेशन सावली, वनाधिकारी वनविभाग सावली यांना दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस रोज बुधवारला निवेदन देण्यात आले. योगी नारायण बाबा मठ परिसर सर्वे नंबर सातशे अठ्ठ्याण्णव या जागेवर मागील पाच ते सहा वर्षांपासून अनेक खेळाडू स्पर्धक इथे सराव करतात. सावली नगरपंचायत आणि सावली मित्रपरिवारातर्फे विविध खेळाचे व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन याच मैदानावर करण्यात आले. या मैदानाच्या माध्यमातून युवा वर्गाने पोलीस अधिकारी होण्याचे स्वप्न बघितले आहे. या मैदानावर अनेक विद्यार्थी शारीरिक चाचणीची तयारी करून अनेक ठिकाणी नोकरी करीत आहेत. सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणी याच मैदानावर सराव करतात. म्हणून ही जागा सावली शहरात क्रीडांगणासाठी मिळावी असं सावलीतील क्रीडाप्रेमी आणि सावलीकरांना वाटते. सावली नगरात क्रीडांगण व्हावे म्हणून ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयभाऊ वडेट्टीवार यांनी बारा पूर्णांक पन्नास कोटी रुपये मंजूर केले. काही दिवसात कामाचे निविदा काढण्यात येणार. सावलीतील युवा वर्गाचा अधिकारी होण्याचे स्वप्नास कोणतीही अडचण निर्माण होऊ नये म्हणून या क्रीडांगणाची गरज आवश्यकता आहे, ही सावलीवासीय जनतेची मागणी आहे. हे निवेदन तहसीलदार सावली यांच्या मार्फत माननीय जिल्हाधिकारी साहेब जिल्हा चंद्रपूर यांना पाठविण्यात आले. सदर निवेदनाचा आर्त विचार करून सावली नगरपंचायत हद्दीतील क्रीडांगणासाठी योगी नारायण बाबा मठ परिसर लगतची सर्वे नंबर सातशे अठ्ठ्याण्णव ही नियोजित जागा कुणालाही न देता ती कायमस्वरूपी क्रीडांगणासाठी राखीव ठेवण्यात यावी, अन्यथा सावलीवासीय जनतेतर्फे उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा सावलीकरांनी दिला. निवेदन देताना सावली नगरपंचायतचे नगराध्यक्ष तथा सर्व नगरसेवक, योग परिवार मित्रगण तसेच बॅडमिंटन युवा खेळाडू आणि सावली शहरातील युवक व नागरिक उपस्थित होते.